डहाणू तालुक्यातील श्री महालक्ष्मी देवस्थान येथे 12 एप्रिल रोजी सुरू झालेली जत्रेची 27 एप्रिल रोजी सांगता झाली. जत्रेच्या शेवटच्या टप्प्यात सुरू होणारी आगोटची खरेदी जत्रा संपल्यानंतर देखील सुरू आहे. जत्रेतील कांदा, लसूण, माशांचे जाळे, सुकी मासळी, मसाले इत्यादी पदार्थ पावसाळ्यासाठी खरेदी करून ठेवण्यासाठी जिल्ह्यातील नागरिक गर्दी करत आहेत. 15 दिवस चालणाऱ्या महालक्ष्मी देवीच्या जत्रेमध्ये सुरुवातीचे 8 दिवस मंदिरात धार्मिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. जत्रेच्या सुरुवातीला जत्रेत अपेक्षित गर्दी पाहायला मिळाली नाही. दुसऱ्या टप्प्यात मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. जत्रेचा शेवटचा टप्प्यात आगोटीच्या खरेदीला सुरुवात झाली असून जत्रा संपल्यानंतर देखील आगोटची खरेदी सुरू आहे. पावसाळ्याच्या दृष्टीने सध्या कांदा, लसूण, मसाले आणि सुकी मासेची आगोटी करून ठेवण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. आगोटीच्या खरेदीसाठी जत्रेत पूर्वापारपासून चालत आलेली देवाणघेवाणीची पद्धत अजूनही त्याच पद्धतीने जपली जात असल्यामुळे आदिवासी बांधवांना जंगलातील वनस्पतींच्या बदल्यात आगोटीची खरेदी करता येते. या पद्धतीला भारोभार पद्धत म्हणतात. जंगलात मिळणाऱ्या काजू, कुंजा, रिठा, बुऱ्हाडा, कांगोले, डिंक इत्यादी वनस्पतींच्या बदल्यात कांदे, लसूण, बटाटे, तेल आणि मसाल्यांची खरेदी करता येत आहे. जंगलातील पदार्थांच्या वजनाच्या बदल्यात त्यांच्या योग्यतेप्रमाणे भाव ठरवून त्याच्या बदल्यात कांदा, लसूण किंवा इतर जिन्नस दिले जात आहेत. पालघर जिल्ह्यासह नाशिक, मालेगाव, संगमनेर तालुक्यातून मोठमोठे कांदा, लसूण आणि मसाले व्यापारी जत्रेत दुकाने घेऊन आले असून त्यांना पालघर जिल्ह्यामधील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.